नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहात आज मोबाईल स्लेडर. मोबाईल स्लेडर म्हटलं तर लोकांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना असा प्रश्न पडेल की ही नवीन यंत्रणा नेमकी कशासाठी? तर तुम्ही बऱ्याचशा वेळेस ॲड वगैरे बघितले असेल, बऱ्याचशा कंपन्यांनी आता जसे की शक्तिमान आहे, रोटाकिंग आहे, भरपूर आहे कंपन्यांचे नाव आपल्याला सांगायची गरज नाही, परंतु आज शेतकऱ्याला आधुनिकतेकडे जाण्यासाठी आधुनिक यंत्रांची जी गरज पडते ती गरज भागवण्यासाठी किंवा शेतकऱ्यांची मदत म्हणून आज तुम्ही जर बघत असाल तर मोबाईल स्लेडर या पद्धतीमध्ये अगदी बारीक कुट्टी तुमच्या प्रत्येक जो चांगल्या प्रकारे हे जे कुट्टी यंत्रणा आहे हे चांगली आहे आणि स्लेडर हा शेतकऱ्यासाठी उपयोगी कसा, तर तुम्ही जर बघत असाल तर तो पळायचा जो भुसा आहे तो खूप चांगल्या प्रमाणात भुसा बारीक करून कुटण्यासाठी आणि शेतकऱ्याच्या मशागतीसाठी कुठलीही अडचण यामध्ये येत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण विशेषतः आज शेतकऱ्यांचंही म्हणणं आहे की आज गुरे किंवा आपलं शेणखत किंवा ऑर्गेनिक खत आज उपलब्ध नाही, तर या पद्धतीने पळाटी जाळण्यापेक्षा तुम्ही जर तिचा बारीक भुगा करून शेतातच जर कुजवण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच तुमच्या शेतीचा सेंद्रिय कर्ब म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होईल आणि शेतकऱ्याच्या उत्पादनातही भरघोस अशी वाढ होईल. तर शेतकऱ्यांनी अशा आधुनिक यंत्राचा वापर करून नक्कीच सुजलाम सुफलाम व्हावं. ज्यावेळेस सुरुवातीलाच कटिंग झाली त्यावेळेस तुम्ही बघत असाल तर अगदी दोन तीन इंचाचं खाली खोड ठेवून त्यानंतर वरती कट करून वरतीचा जो चुरा आहे तो खूप बारीक अशा प्रमाणात मशीनने केलेला आहे आणि याच प्रमाणामध्ये हे मोबाईल स्लेडर काम करतं. समोर आपण बघणारच आहोत. काही नाही आपण
हे हे काय होतं, हे बी निघालं पाहिजे. हे धसकट आहे ना, बाकीच खत होतं.
नाही, सगळ्यात मोठा फायदा काय याच्यामध्ये की याचा आपण हे जे आपण वरचं लागणार आता. आता लय जबरदस्त चाललं पा ते.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे जे यंत्र बघत आहात या यंत्राचे समोरचे जो दोन टोकं आहेत त्याच्यामध्ये फक्त पळाटीचं एकच तास बसतं. म्हणजे शेतकऱ्यांनी गफलतीत राहू नये की हे पूर्ण दोन तास वगैरे घेऊन चालतं. हे ट्रॅक्टरच्या उजव्या किंवा डाव्या साईडला चालत असतं, त्यामुळे एकच तास घेऊन चालतं.
याला ब्लेड.
आणि हा जो भोंगा आहे याचा, याच्यातून हे कुट्टी बाहेर फेकतं, एक्झॉस्ट आहे याचा हा. याच्या खाली आडव्या ब्लेड्स आहेत जे की हे जे गोल दिसतंय तुम्हाला यामध्ये ते काम करतं. आणि ह्याला दोन आपले जे रोटाव्हेटरला जसा एकच हात लावलेला असतो तसे याला दोन आहेत. हे तुम्ही बघत असाल, एक पी टी ओपासनं आणि हा दुसरा हब आहे. तर हे असं पद्धतीमध्ये वर्कआउट करतो, खूप छान काम करतं हे. शेतकऱ्यांना नक्कीच फायदेशीर अशी शेतात सरकीची कुट्टी म्हणजेच आपल्यात ऑर्गॅनिक कर्ब वाढवण्यासाठी हा खूप मोठा प्रयोग म्हटलं तरी चालेल किंवा खूप चांगलं यंत्र म्हटलं तरी चालेल. शेतकरी मित्रांनो, हे यंत्र तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचे काही सूचना असतील तर त्याही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. कारण की आज रोजी आपल्याकडे शेणखताची जी कमतरता आहे, ऑर्गॅनिक कर्ब जो भरून काढण्यासाठी जे आपल्याला जीवाणूंसाठी खाद्य लागतं ते या आपल्या सरकीच्या कुट्टीपासून मिळू शकतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं मत आहे ते नोंदवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.